नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अर्थशेती या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज हरभऱ्यावरील पहिली फवारणी कोणती घ्यावी, का घ्यावी, त्यामध्ये कोणते घटक वापरावे आणि यामधून होणारे फायदे काय आहे याबद्दल आणि सोबतच कोणत्या घटकांची प्रमाण किती घ्यावे याबद्दलसुद्धा समजून घेऊया. तर चला सुरुवात करूया, आपल्या हरभऱ्यावरील कोणते घटक वापरावे याबद्दल संपूर्ण जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी आपल्या अर्थशेती यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. तर सर्वप्रथम हरभऱ्याची जी वाढ आहे, जर हरभरा चांगल्या खोलीमध्ये पेरला गेला नसेल किंवा चांगल्या पद्धतीचे पाणी त्याला मिळाले नसेल किंवा त्याला योग्य प्रमाणात जमिनीचा ओलावा मिळाला नाही तर आपल्या हरभऱ्याची चांगली वाढ होताना दिसत नाही. दुसरे, आपल्या शेतामध्ये या अगोदर कुठले पीक घेतले होते, जसे सोयाबीन जर घेतले असेल तर त्यांनी मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य शोषण केलेले आहे. त्यामुळे आता आपल्याला हरभऱ्याला सुद्धा अन्नद्रव्य उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्यामध्ये 10-26-26 किंवा DAP प्रति एकर वापरण्यात यावे. जर हे नाही वापरले तर आपल्याला प्राथमिक वाढीमध्ये कमतरता जाणून येईल. यानंतर पहिल्या फवारणीमध्ये कुठले घटक वापरावे हे समजून घ्यावे. पहिल्या फवारणीमध्ये महत्त्वाचे घटक म्हणजे योग्य वाढ करण्यासाठी आपल्याला सायटोकायनिन किंवा ऑक्झिन हे जे दोन घटक आहे त्या दोन घटकांचा वापर करावा लागणार. आता हे दोन घटक नेमके कुठे आणि कोणत्या घटकांमध्ये सापडते हे समजून घ्यावे. आपल्या हरभऱ्यामध्ये जर योग्य वाढ करून घ्यायची असेल किंवा त्याचा शेंडा मोठ्या लेवलवर वाढवायचा असेल तर आपल्याला ऑक्झिनचा वापर करावा लागतो आणि फांद्यांचे प्रमाण वाढवायचे असेल तर आपल्याला सायटोकायनिन या घटकाचा वापर लागतो. आता या दोनही घटकांचा जर वापर करायचा असेल तर आपल्याला अमिनो ॲसिडचा वापर करणे योग्य राहील किंवा आपण सायटोकायनिन म्हणजेच फांद्यांचे प्रमाण वाढवण्यासाठी जर आपल्याला घटक वापरायचे असेल तर आपण सागरी शैवाल बनवण्यात आलेले जे प्रॉडक्ट आहे ते वापरू शकता, ज्यामध्ये सागरिका किंवा बायोविटाएक्स अशा प्रकारचे प्रॉडक्ट्स आहेत. त्याऐवजी तुम्ही अमिनो ॲसिड ज्यामध्ये उपलब्ध आहे जसे इसाबियन किंवा फ्लॅम्बर्ग किंवा ॲम्बिशन अशा विविध प्रकारचे प्रॉडक्ट बाजारामध्ये उपलब्ध आहे. हे घटक घेत असताना एवढे लक्षात घ्यावे की चांगल्याच कंपनीचे प्रॉडक्ट घेण्यात यावे, ज्यामुळे आपल्याला चांगला फायदा झालेला दिसून येईल. यासोबत DAP किंवा 19-19-19 किंवा 12-61 या तीनपैकी कुठलाही एक घटक आपल्या फवारणीमध्ये घेणे गरजेचे आहे. यानंतर कीटक मोठ्या प्रमाणात आहे किंवा नाही हे निरीक्षणामधूनच समजते. जर आपल्या निरीक्षणामध्ये हे लक्षात आले असेल की कीटकांचा सोबतच अळ्यांचा जर प्रमाण जास्त आहे तर या फवारणीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात कीटकनाशकाचा वापर करणे योग्य राहणार नाही. तो प्रमाण थोडे कमीच वापरावे, कारण सध्या मित्र कीटकसुद्धा या हरभऱ्यावर आहे, त्यामुळे कमी प्रमाणात कीटकनाशक वापरावे. ज्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएटचे प्रमाण हे 5 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपांनी वापरावे. जास्त प्रमाण वापरू नये, जास्त प्रमाणाची आवश्यकता सुद्धा नाही आहे. यानंतर मर रोगाचे नियंत्रण करणे गरजेचे आहे. हे पेरणी करत असताना आपण बीज उपचार केलाच असेल ही अपेक्षा बाळगतो, परंतु जर आपल्या हरभऱ्यामध्ये जर बुरशी येण्याचे प्रमाण दिसून येत आहे, त्यामुळे मर रोग येण्याचे शक्यता दाट दिसून येत आहे, तर अशा वेळेला आपण ज्या ठिकाणावर बुरशी दिसून येत आहे त्या ठिकाणी गोल आकारात आपण बुरशीनाशकाचा ड्रेंचिंगद्वारे किंवा ड्रेंचिंगच्या पद्धतीने तिथे बुरशीनाशक द्यावे, म्हणजे संपूर्ण बुरशीचा नायनाट होईल. परंतु तुम्ही जर फवारणीमधून जर बुरशीनाशकाचा वापर करू इच्छिता तर त्या मर रोगासाठी या बुरशीनाशकाचे एवढे चांगले रिझल्ट आलेले दिसून येणार नाहीत. त्यामुळे इथे जे बुरशीनाशक वापरणार आहेत ते दवमुळे जे होणारे बुरशीचे प्रॉब्लेम्स आहेत ते कंट्रोल करण्यासाठीच आपण बुरशीनाशकाचा घटकांचा वापर करू. यामध्ये सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट फंगिसाईड हेच वापरावे किंवा तुम्हाला सध्या परिस्थितीमध्ये कॉन्टॅक्ट फंगिसाईड अत्यंत योग्य राहील. सध्या सिस्टमिक नाही जरी वापरले तरीही चालेल, परंतु कॉन्टॅक्ट फंगिसाईडच वापरा. अशा संपूर्ण माहितीसोबत भेटत राहू आपल्या अर्थशेती यूट्यूब चॅनलवर. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या हरभऱ्याची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.